अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी हा सामना जो आहे तो अगदी अतितटीचा झालेला बघायला मिळतोय. त्याच पद्धतीनं या ठिकाणी शिवराज राक्षे आहेत, त्यांनी या ठिकाणी आक्षेप घेतला होता, त्यांचाही या ठिकाणी वाद झालेला आहे. गायकवाड जे पैलवान आहे त्यांनीही या ठिकाणी आक्षेप घेतला. काय नेमकं कारवाई करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीनं आता रेफरींचा निर्णय आहे?
67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ऐतिहासिक स्पर्धा झाली. संग्राम जगताप यांनी म्हणजे कधी न झालेली स्पर्धा या ठिकाणी घेतली. लोकांचा उत्साह, परंतु सेमीफायनलमध्ये शिवराज आणि मोहोळ यांची जी कुस्ती झाली त्या कुस्तीमध्ये पंचानं जो निर्णय दिला, मॅट चेअरमन, पंच, साईड पंच या सर्वांचा निर्णय एक होता की मोहोळ जिंकला, त्याप्रमाणे ते त्यांना विजयी घोषित करण्यात आलं. परंतु शिवराजनी जो पंचासोबत वाद केला, त्याला लात मारली. आखरी पंच हे परमेश्वर राहते, ते कोणाचे राहत नाही, जे आहे संयुक्तिक तेच त्यावेळी देते. परंतु हे बरोबर नाही का खेळाडूंना असं करणं हे काही बरोबर नाही आहे. खेळाडू वृत्तीनं आपण खेळ खेळला पाहिजे, हार जीत हे जीवनात होतेच आहे. म्हणून आम्ही त्याला 3 वर्षासाठी सस्पेंड केलं. त्याचप्रमाणे गायकवाडनी जे वर्तणूक केली, मधातूनच कुस्ती सोडली आणि शिवीगाळ केली, पंचाला शिवीगाळ केली, त्याच्या अंगावर धावून आले, आमच्या कार्याध्यक्षाला शिवीगाळ केली, त्यांच्या अंगावर धावून आले, हे संयुक्त नाही आहे. म्हणून दोघाला बी आम्ही 3 वर्षासाठी सस्पेंड केलं आहे. 3 वर्ष ते कोणत्या स्पर्धेसाठी खेळणार नाही.
मात्र कुस्ती खेळत असताना जर बघितलं तर शिवराजची जी आहे ती पाठ टेकलेली नव्हती. पाठ टेकणं महत्त्वाचं होतं कुस्तीच्या नियमाप्रमाणे, त्याखाली हात घालून बघणं हे पंचांनी महत्त्वाचं होतं, मात्र तसं झालं नाही असा आक्षेप घेतलेला आहे.
आखरी पंच जो निर्णय देते तो निर्णय सर्व पाहूनच देत असते आणि एकानं निर्णय दिला का 3 जण त्याप्रमाणे ते सर्व बाजू समजून घेते आणि सर्वांची बाजू एकच झाली का ही कुस्ती झाली आणि तसा तो निर्णय दिला.
त्यांचं म्हणणं होतं की ऑब्जेक्शन जे होतं तेच नोंदवलं गेलं नाही.
काय हारणाऱ्या लोकांना असं वाटतं की मीच जिंकलो अशी राहते, पण आखरी पंचाचा निर्णय आपण मान्य करतोच ना, कोणत्याही गेममध्ये करतो, कोणत्याही खेळामध्ये करतो.
हे होते आपल्यासोबतचे महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र कुस्ती संघाचे अध्यक्ष. त्यांनी सांगितलेलं आहे की हे जे दोन्ही वाद करणारे जे मल्ल आहेत त्यांना 3 वर्षासाठी जे आहे ते निलंबित करण्यात आलेलं आहे. Sunil Dawange, NDTV Marathi, Ahilyanagar.